जुई बसमधून खाली उतरली आणि तिने समोरचा रस्ता पाहिला. तिच्या मामाचं घर काही अंतरावरच होतं चाळीत. थोडी पुढे गेली आणि चालू लागली. काही कटू आठवणी झारकन डोळ्यासमोरून गेल्या, पण तिने लगेच स्वतःला सावरलं. काही वेळातच ती एका चाळीतल्या छोट्या घरात आली. मामाने तिला बसायला सांगितलं. चाळीतली रूम असून पण तीन खोल्या होत्या, त्यामुळे थोडं चांगलं घर वाटत होतं. ती सोफ्यावर बसली. त्यावेळी मामी पाणी घेऊन बाहेर आली. हं, घ्या पाणी. मामी तिच्यासमोर पाण्याचा तांब्या ठेवत बोलली. नाही, नको मामी. जुईने हसण्याचा प्रयत्न करत बोलली. अगं, चहा वगैरे कर, ते लोक पण येत असतीलच. मामा बोलले. तसं मामीने तोंड वाकडे करून आतमध्ये गेल्या. मामा, कोण लोक येणार आहेत? जुई बोलली. बाळा, तुला एक स्थळ आले आहे. खूप चांगली जागा आहे. मामा आनंदाने बोलले आणि जुईच्या पायाखालची जमीन सरकली. मामा, पण इतक्या लवकर मला लग्न नाही करायचं. जुई अस्वस्थपणे बोलली. जुई, अगं 23 वय होऊन गेलं. हीच लग्नाची खरी वेळ आहे आणि तुला आलेला मुलगा पण खूप चांगला आहे. त्यांनी स्वतः तुला मागणी घातली आहे. आज फक्त बघण्याचा कार्यक्रम आहे. तू पण बघून घे. जर पसंत पडला तर ठीक आहे, पण जोपर्यंत तू हो बोलणार नाही तोपर्यंत लग्न होणार नाही. मामा बोलले. जुई अचानक पॅनिक झाली. एक अस्वस्थता मनात दाटून आली. जुई, ही साडी घे, तुझ्या आईची आहे. हीच नेस आज. मामा तिच्या हातात साडी देत बोलले. जुई नाईलाजाने ती साडी घेऊन आतल्या रूममध्ये गेली. तिने दरवाजा लावला. ड्रेस काढणार तेवढ्यात तिला काहीतरी आठवले. तिने पटकन खिडकी बंद आहे का पाहिलं. मग पूर्ण रूम शोधली. मग तिच्या चेहऱ्यावर थोडं समाधान दिसलं. तिने ती साडी नेसली आणि थोडासा मेकअप केला चेहऱ्यावर. मनात असून पण हसू उमलत नव्हतं. ती तशीच बसून राहिली. तेवढ्यात मामीचा आवाज आला. तिने पटकन जाऊन दरवाजा उघडला. राणीसाहेब, आम्ही तुमच्या मोलकरीण नाही आहोत. जा आणि चहा कर, ते लोक आलेत. मामी तिरसटपणे बोलली.
जुई लगेच किचनकडे धावली आणि चहा करू लागली. तिने गॅसवर भांडं ठेवलं आणि पाण्यात चहा पावडर टाकली. ती साखर टाकत होती तेवढ्यात तिच्या पाठीवर कोणाचा तरी हात फिरण्याची जाणीव झाली. एक भीतीची लहर सर्वांगातून वाहिली. तिने पटकन मागे वळून पाहिलं आणि समोर त्याला पाहून तिच्या शरीराचा थरकाप उडाला. तुम्ही? ती घाबरून त्याच्याकडे बघत होती. तो एखाद्या गुंडासारखा दिसत होता. खूपच दिवसानंतर इथे आलीस? बाहेर आलेली पाहुणे तुला बघायला आलेत का? समोरच्या माणसाने तिला वरून खाली निरखत विचारलं आणि त्याची ती नजर पाहून तिला किळसवाणं वाटलं. तिने त्याच्या नकळत आसपास पाहिलं. बाजूला चाकू होता. तो आणखी तिच्या जवळ आला तसं तिने पाठीमागे हात घालून तो चाकू घेतला आणि हातात घट्ट पकडला. पुढे काही बोलणार तेवढ्यात, सुधीर, तू केव्हा आला? जरा इकडे ये, मामांचा आवाज आला आणि तो लगेच तिच्यापासून दूर झाला. त्याने एक वार तिच्याकडे रागात पाहिलं आणि मग बाहेर निघून गेला. तिने एक सुस्कारा सोडला आणि पुन्हा चहा बनवू लागली. पण मनातच एक प्रश्न उठला. आज त्याच्या नजरेत जी वासना होती तीच वासना त्या दिवशी अविनाशच्या डोळ्यात होती. पण तरीही त्याचा स्पर्श किळसवाणा का वाटला नाही? त्याची नजर ती पण आपल्याला हवीहवीशी वाटली का? काय विचार करतेय मी? आपल्याला बघायला मुलगा आला आहे आणि आपण अविनाश सरांचा विचार करतोय? नाही नाही, आपल्याला इकडे फोकस करायला हवं. तो खडूस कशाला मध्येच आठवतो? मॅडम, डोक्यावर पदर घ्या आणि बाहेर चला. आणखी किती काय काय करावे लागणार तुमच्यासाठी देव जाणे. यांचे आईबाप गेले दुसऱ्यांच्या डोक्याला ताप देऊन, मामी बडबड करत बोलली. जुईने चहा कपमध्ये गाळला. जुईचे डोळे पाण्याने भरले. तिने पदराने हलकेच डोळे पुसले आणि मान खाली घालून बाहेर आली. बाळा, सगळ्यांना चहा दे, मामांचा आवाज आला. तसं तिने मान वर करून पाहिलं तर समोर एक मध्यम वयाची बाई आणि तिच्या शेजारी एक तिच्यापेक्षा जास्त वयाचा माणूस होता.
जुईने पटकन त्यांना चहा दिला. अगदी नक्षत्रासारखी आहेस गं. ती बाई जुईकडे पाहून हसत बोलली. हा आमचा मुलगा तू तर ओळखतच असेलच. ती बाई शेजारच्या चेअरकडे विचार करत बोलली. आणि मग जुईने धडधडत्या अंतःकरणाने त्या दिशेला पाहिलं आणि त्या चेअरवर वरुणला पाहून तिला झटका बसला. डोळे विस्फारून त्याच्याकडे बघत होती आणि तो मात्र हसत तिला पाहत होता. जुई बस इथे. मामा तिला आपल्या शेजारची सीट दाखवत बोलले. जुई येऊन तिथे खाली मान घालून बसली. तिच्या मनात विचारांचं काहूर माजलं. पुढे ते लोक खूप बोलत होते. जुई मात्र तिथं असूनही नसल्यासारखी होती. काहीतरी मनात हुरहुर होती पण काय ते कळत नव्हतं. वरुण तिला मागणी घालेल असं तिला वाटलं नव्हतं. पण तो चांगला होता हे तिला पण माहीत होतं. पण तरीही तिला हे सगळं नको वाटत होते. का ते तिला पण कळत नव्हते. ते लोक निघून गेल्यावर मामा तिच्या शेजारी येऊन बसले. बाळा, तुला कसा वाटला मुलगा? म्हणजे तो तुला ओळखतो आणि तू पण त्याला ओळखत असेलच. मामा, बघ पोरी, तुझ्या आईला मरताना वचन दिलं तुला सांभाळण्याचे. एकदा तुझे चांगल्या ठिकाणी लग्न लावून दिलं की मी मोकळा. तू लवकर काय ते ठरव. भीती वाटते म्हणून बोलतोय. मामा एक कटाक्ष सुधीरकडे टाकत बोलले. मामा, मी सांगते लवकर, मला आता निघायला हवं. जुई, आज थांब की, एवढी काही घाई कशाला करते? सुधीर दाढीवरून हात फिरवत बोलला. जुई मनातच दचकली. नाही नाही, तिला काम आहे, तू जा. मामा पटकन बोलले. जणू मनातील भीतीच बाहेर आली. जुई आतल्या रूममध्ये गेली. दरवाजा बंद केला आणि पुन्हा ड्रेस घातला. साडीची घडी केल्यावर त्यावरून एकदा प्रेमाने हात फिरवला. तिच्या आईची शेवटची निशाणी होती. तिचे डोळे पाण्याने भरले. तिने त्या साडीवर ओठ टेकवले आणि मग पर्स घेऊन बाहेर पडली. पण बाहेर येताच तिच्या काहीतरी लक्षात आले.
तिने पर्स चेक केली. तिच्या अपेक्षेप्रमाणे पर्समधील सगळे पैसे गायब होते. तिने दुःखात एक सुस्कारा सोडला. आत्ता किमान ATMपर्यंत तरी चालत जावं लागणार होतं आणि ते तिथून खूप दूर होतं. तिने पर्स बंद केली आणि चालू लागली. तेवढ्यात मागून हाक आली, जुई. तिने मागे वळून पाहिलं तर मामा पळत तिच्या मागून आलेले. मामा, काय झाले? तिने काळजीने विचारलं. मामा दम खात तिच्या जवळ आले आणि तिचा हात हातात घेतला. तुला माहिती आहे काय झालं असेल ते. तू चालत नको जाऊ. घे. ते तिच्या हातात पैसे देत बोलले आणि जुईचे डोळे भरून आले. तिला पटकन मामांना मिठी मारायची इच्छा झाली, पण रस्त्यावर असल्यामुळे तिने डोळ्यांनीच आपल्या भावना व्यक्त केल्या. हॅलो बेबो, काय करते? रिया, अगं आत्ताच आले मामांकडून. बोल. जुई आळस देत बोलली. अगं पण तू तर इंग्लिश स्पीकिंग कोर्स लावला होता ना, त्याचं काय झालं? रिया, सुरू आहे, काल अटेंड केला. जुई, बेबो तू ना वेडी आहेस. तुला इंग्लिश येतं तरी पण क्लास लावते. रिया, यात पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आहे आणि मला भलेही इंग्लिश येतं पण ते मी नाही बोलू शकत. मला माझ्यात इम्प्रूव्हमेंट करायची आहे म्हणून मी लावला आहे. जुई, ओके. तू ना कोणासाठी हे सगळं करते काय माहीत. रिया बोलली आणि त्याचवेळी जुईच्या डोळ्यासमोर अविनाश आला. त्याचं बोलणं, त्याच्या डोळ्यातलं तिच्यासाठी असणारा तिरस्कार, जो तिला कधीकधी जाणवायचा आणि जाणवला की तिला वाईट वाटायचं. पण लगेच तिने त्याचे विचार झटकले. जुई, ऐक ना, तुला लग्नाच्या एक आठवडा अगोदर येणार होतीस ना? रिया, हो गं, मी सुट्टीसाठी आजच ॲप्लिकेशन टाकलं आहे. पण फक्त 2 दिवसाची सुट्टी मिळेल असं बाकीचे लोक बोलत होते. जुई, अगं बाबांना अर्जंट बाहेर जावं लागणार आहे. दादा वहिनी तिथं अडकले आहेत. बाबा जाऊन त्यांना घेऊन येईपर्यंत किमान 2 आठवडे तरी जातील.
रिया नाराज होत बोलली. तू मग माझ्याकडे येते राहायला. जुई, वेडी आहेस का? अगं शॉपिंग बाकी आहे. राहुलचे मामा मामी इथेच राहतात मुलुंडला. त्यांचा खूप मोठा विल्ला आहे. इथं लग्न पण तिथेच होणार आहे. बाबा बोलत होते की 2 आठवडे तिथे जाऊन राहा. राहुल पण तेच म्हणत होता. दोघांना शॉपिंग पण करता येईल. रिया, मस्तच, छान. मग तेवढेच तुम्हा दोघांना टाईम सेंड करता येईल. जुई आनंदात बोलली. जुई, अगं दुसऱ्याच्या घरात असं अचानक मी एकटी कशी जाऊ? तू चल ना बरोबर. रिया लाडात बोलली. मी? वेडी आहेस का? मी कसं येऊ शकते? जुईने चकित होऊन विचारलं. ऐक ना प्लीज जुई, मी राहुलसोबत बोलले आहे. तो पण बोलला की जुईला येऊ दे म्हणून. रिया, अगं रिया, पण तो असेल ना तिथं? तू एकटी थोडी आहेस. जुई, तू येणार आहे की नाही लवकर सांग. रिया चिडून बोलली. अगं रिया, मी. जुई, तू माझी बेबो आहेस ना, मग माझं ऐक ना गं. रिया लडीवाळ आवाजात बोलली. बेबो, शोना, पिल्लू, आणखी काय बोलू सांग. रिया, ओके मी येते. जुई डोक्याला हात लावत हसत बोलली. हो हो, I love you. रियाने आनंदात फोन ठेवला. वेडी मुलगी. जुईने पण हसत फोन ठेवला. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.